श्री स्वामी समर्थ. चिंतेचे मूळ भाग दोन. खोलवर विचार केल्यास आपण याच निर्णयावर पोचाल की माणूस चिंता तेव्हा करतो जेव्हा त्याला कोणत्या ना कोणत्या प्रकारे हानी किंवा काहीतरी अशुभ व इच्छेविरुद्ध होण्याची शंका वाटू लागते. उदाहरणार्थ विद्यार्थ्याला परीक्षेचा निकाल कसा लागेल, आईवडिलांना मुलीचं चांगले होईल की नाही, धंद्यावाल्याला वाटते की उधार दिलेल्या मालाचे पैसे जर नाही मिळाले तर अनर्थ होईल, बेरोजगाराला वाटते की लवकर नोकरी किंवा धंदा हाती लागला नाही तर खूप अवघड होईल. अशा प्रकारे भविष्याच्या निराशा व शंका वाटते. हेच चिंतेचे मूळ कारण आहे. आता बघा, निराशावादींच्या अशा प्रकारच्या चिंतेमुळेच निराशा त्यांच्या पदरी येते. उदाहरणार्थ जेव्हा वाणी विचार करतो की उधार मालाचे पैसे तो माणूस देणार की नाही हे काही कळत नाही, तेव्हा तो आपल्या संशयात्मक विचाराने त्या माणसाचे मनही डळमळीत करतो. वाण्याच्या निराशाजनक चिंतेमुळे तो माणूसही कधी विचार करतो की मालाचे पैसे आत्ता द्यावेत की देऊ नंतर सावकाश, कधी म्हणतो आर्थिक परिस्थिती खालावली आहे, पैसे देणे कठीण आहे. त्याच्या अशा प्रकारच्या जी मानसिकता बदलत जाते किंवा विचार तरंग उत्पन्न होतात ये वातावरणात. वाण्याचे मन बिघडून बहुधा तोच परिणाम घडवून आणतात जो स्वतः तो माणूस शुभ व हितकारक मानत नाही. माणूस संशय करतो म्हणजे स्वतःच हादरतो तेव्हा त्याचे कर्मफळही हादरले. म्हणून माणसाने कधीही अशुभ गोष्टींची चिंता करू नये. सदैव आपला व इतरांचा शुभचिंतक होऊनच राहावे. कारण अशुभ गोष्टींच्या चिंतेने अशुभच परिणाम होतात. शुभ घडले तरी अशुभ गोष्टीची चिंता करणारा माणूस परिणामाचा क्षण येण्याच्या कितीतरी दिवस, कित्येक महिने, कित्येक वर्ष पूर्वीची आपल्या चिंतेने स्वतःला त्रास करत आहे. म्हणून माणसाने इच्छा करावी पण चिंता करता कामा नये. माणसाने फक्त आणि फक्त शुभ चिंत गोष्टींचे चिंतन करावे. श्री स्वामी समर्थ. जर तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.